हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त असायलाच पाहिजे. मी पण खूप छान आहे. आज आम्ही आलू पराठेचा बेत केला होता, पण ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, की जो बटाटा आहे ना हा खूप पातळ झाला होता आणि तो मी एक दोन करून ट्राय केलं, पण तो अशी लाटताना ना असं बाहेर यायला लागला पातळ झाल्यामुळे. त्यामुळे जरा मी डोकं जरा एक नवीन ट्रिक यूज केली आहे. एक आपली अशी छोटीशी चपाती लाटली आहे मी, ही बघा, आणि त्याला ना अशी पूर्णपणे अशी भाजी दादा हे दाखव, अशी भाजी लावून घेतली अशी पूर्णपणे चौकून. आणि दुसरी चपाती सेम अशी लाटून मी सेम अशी चपाती लाटली आहे आणि अशी त्याच्यावरती टाकली आहे हे. आणि हे थोडंसं असं साईडने ना असं असं दाबून घेतले, मग काय होईल आणि पराठे पण चांगलं व्हायला लागलं. आणि ते पातळ झाल्यामुळे ते काय व्यवस्थित आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं चला असं जरा करून बघू. म्हणजे मी पाहिलं होतं एक दोघी जणींनी असे पण आलू पराठे बनवलेले, पण मी असं कधी बनवलं नव्हतं, फर्स्ट टाईम बनवते आहे. त्याच्यामुळं म्हटलं की आपण एकदा जरा हे ट्राय करून बघावं, बघू आता कसं होतं आहे, व्यवस्थित होते का, कारण मी नाही असं कधी केलेलं आणि मला आवडत पण नाही. पण आता काय करायचं, आपले बटाटा पातळ झाल्यामुळं करून तर बघावं लागेलच. एक काम करा, तुम्ही ते ठेवून द्या आणि हेच खा. पोरांना ना आलू पराठे म्हटलं ना की ते होईपर्यंत पण सबर नसतो आणि ना नुसती भाजी खायला लागते. हे बघा, दिसतंय तर छान. बघू आपण एवढं करून कशी झाली आहे. तुमच्यापैकी असं कोण बनवतं का आलू पराठे? करत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्ही असेच बनवताय म्हणून, कारण मी तर असे कधीच बनवत नाही. मी फर्स्ट टाईम बनवलेले आहेत असे. दिसायला तर खूप छान दिसायला लागलेत. असं वाटतं आता करायचं सोडून आधी खाऊनच घ्यावं, पण नको, परत कंटाळा येतो. दोन दोन चपाती लाटले आणि पातळ लाटल्यात मी, आणि त्याच्यामध्ये भाजी पण अशी भरपूर घातली आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान. हे बघा, साईडने दिसते भाजी. मला मस्त आपण भाजून घेऊ. साईडने तेल सोडले की छान लागते. हे घे, एवढं ट्राय करून बघ कसं, मला सांग कसं लागतंय दादा.
मला नाही खायचं ते.
ऐका,
ते असलं मला खायचं.
हे काय आहे माझ्या हातात? मला काय वेळ लागलाय का असं करायला? सांगते ना, बटाटा थोडासा पातळ झालाय, ते होत नाही, त्याच्यातून बाहेर येते सगळं म्हणून.
हे बघ, असं छान झालं आहे मस्त. बघू आपण एकदा ट्राय करून. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.